Good morning everyone, कसे आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. सकाळचे वाजले सात आणि मी खूप दिवसानंतर आमच्या बाग मागच्या बागेमध्ये येते आणि बघते तर काय, सकाळचं जे सूर्यकिरण आहे ते सर्वात आधी आमच्या बॅकयार्डमध्ये येतं. हे दारावर पडलेलं सूर्यकिरण ना, म्हणजे सकाळचं सूर्यकिरण कोमट असतं तर ते बरं वाटतं. पण हिवाळ्यामध्ये ठीक आहे, पण उन्हाळ्यामध्ये ना दुपारचे नऊ दहा वाजले की एकदम चटके लागायला लागतात. तर उन्हाळा आमच्याकडे भारी तापतो. आपण सगळे बघू शकता, आरव खूप छान तयार झालेला, छान फॉर्मल कपडे घातलेले आहेत आणि सोबत टाय पण घातलेली. तर आज आरवच्या स्कूलमध्ये graduation ceremony, त्यासाठी तो सकाळी सकाळी छान फॉर्मल कपडे घालून टाय घालून तयार झाला आहे. आरवला प्रवीणने सोडून दिलं स्कूलमध्ये. त्याला साडेसात वाजेपर्यंत स्कूलमध्ये पोचायचं होतं आणि प्रोग्राम आठ वाजून पंधरा मिनिटाचा आहे. तर आम्ही आठ वाजता इथनं निघूया घरून, कारण दहा मिनिटाच्या अंतरावर स्कूल आहे आरवचं. आणि इथे मी रेडी झाली आहे. मी छानपैकी साडी घातली. आरव मला बोलला होता की मम्मा साडी घालशील, मी म्हटलं ठीक आहे. तो खूप मोठा टास्क आहे सकाळी सकाळी साडी घालायचा आणि मग तयारी करायची आणि मग अश्वितचं पण आवरायचं आहे, आरवला पण लंच बॉक्स वगैरे द्यायचा होता. तर हे सगळं आवरून मी तयार झाली, वेळेवर तयार झाली ॲक्च्युली. आणि आम्ही आठ वाजताच्या आधीच आम्ही निघालो, कारण पेरेंट्सची खूप भली मोठी लाईन राहू शकतं तिथे, म्हणून मग विचार केला की आधीच निघालेलं बरं. प्रोग्राम जरी आठ वाजून पंधरा मिनिटांनी असेल तरी लोक इथे ना अर्ली बर्ड्स आहेत, तर ते सात वाजतापासूनच जाणं सुरू करतात. कुठे पण एक दोन तासाच्या आधीच ते आपलं प्री प्लॅनिंग सुरू करतात. म्हणून मग आम्हाला पण त्यांच्याप्रमाणेच सगळं प्री प्लॅनिंग करून निघावं लागतं प्रत्येक जागेवर. तर जरी स्कूल जवळ असली तरी लवकर जावं लागेल. आरवच्या स्कूलजवळ ऑलमोस्ट पोहोचलो आहे आपण. आणि आज मी ना आमच्या अमेरिकेमध्ये कार ड्रायव्हिंग करण्याचे एक नियम सांगते. हे जे फ्लॅशिंग लाईट बघितलं ना आपण, त्याचा अर्थ आहे की समोर स्कूल आहे आणि तुमची कारची स्पीड कमी करायची आहे. सो हे फ्लॅशिंग लाईट या भागाला आणि एक समोर पण दे असेल आहे. तर इकडे ड्रायव्हिंग खूप शिस्तीने चालवली जाते, त्यामुळे इथे ना ॲक्सिडेंट्स वगैरे होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. तर स्पेशली शाळा वगैरे असेल ना, एलिमेंटरी शाळा, मिडल स्कूल आणि मग हायस्कूल, असं कुठली पण शाळा असेल तर ह्यांच्या बिल्डिंगच्या समोरून जाताना ना आपल्या गाडीची स्पीड कमी व्हायलाच पाहिजे. स्पेशली स्कूल आवर्समध्ये, स्कूल सुरू असेल त्या वेळेवर आपल्या गाडीची स्पीड कमी व्हायलाच पाहिजे.
तर बघा आम्ही पोचलो आहे स्कूलच्या आवारामध्ये आणि आपण बघू शकता कार कुठे कुठे ठेवलेली, पार्क केलेली. आणि आम्हाला पण जागा मिळाली नाही कार पार्किंगची, सगळे क पार्किंग फुल झालेले आहेत. आम्हाला आज सकाळीच स्कूल ॲडमिनिस्ट्रेशनकडून ईमेल आलेला आहे की कार पार्किंग फुल होऊ शकतं आज. तर आम्ही ग्रास एरिया आहे तिकडे कार पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर आम्ही जे ग्रास एरिया आहे त्या भागालाच गाडी पार्क केली आणि आता आम्ही निघ निघालो आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. पण आता समोर जाऊन आम्हाला कळालं की तिथे भली मोठी लाईन लागलेली आहे. सो आम्ही लाईनमध्ये लागलो आहे पास घेण्यासाठी. आतमध्ये जाण्यासाठी पण एक पास घ्यावा लागतं. अर्धा तास लाईनमध्ये लागल्यानंतर आम्हाला हे व्हिजिटर पास मिळालेलं आणि खूप पॅरेंट्स होते. ॲक्च्युली पाचव्या वर्गाचे कमीत कमी पाच चार ते पाच असे वर्ग आहेत वेगळे वेगळे आणि एका वर्गामध्ये वीस ते बावीस असे मुलं आणि त्यांचे मग आता आज आलेले पॅरेंट्स, तर गर्दी तर राहीलच आहे. सो आम्ही आता वेट करतोय मुलांची आणि हे बघा मुलं आले आहेत आता एक एक करून सगळे मुलं येतात. फिफ्थ ग्रेडच्या प्रत्येक मुलं इथे आलेले आहेत आणि सगळ्यांचा आज ग्रॅज्युएशन डे आहे. एलिमेंटरी स्कूलचा ला शेवटचा दिवस आहे आज त्यांचा आणि सगळ्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. तर सगळे खूप छान ड्रेसअप करून आलेले, खूप सुंदर दिसतात आहेत आणि आरव पण आलेला आणि खूप वेळचा आम्ही वाट पाहत होतो की सगळे मुलं दिसतात आहे, आरव दिसत नाही. तर मग आरवच्या क्लासचा अनाऊन्समेंट झाला आणि मग आरवच्या क्लासमधले सगळे मुलं दिसू लागले. तेव्हा मग आरव पण दिसला आणि मग बरं वाटलं की चला. आणि मग तो शोधू लागला आम्हाला की आम्ही कुठे आहे. आम्ही एकदम शेवटी बसलेलो कारण व्हिडिओज वगैरे काढताना कुणाला त्रास नको व्हायला आमचा, आणि महत्त्वाचं म्हणजे अश्वितला त्रास नको व्हायला, अश्वितचा त्रास कुणाला नको व्हायला, कारण तो लहान आहे आणि मग तो बोर झाला ना की मग रडारडी करेल, त्यामुळे त्याला मागेच बसवले. खूप असं सुंदर गाणं प्रेझेंट केलं फिफ्थ ग्रेडच्या मुलांनी, खूपच छान वाटलं गाणं ते ऐकून. आणि अश्वित बघा इथे आपला टॅबलेट घेऊन बसलेला आहे.
Arav Kamble. Aubrey Martin.
तर इथे सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम संपलेला आणि आरवला पण सर्टिफिकेट मिळालेलं. तो थोडासा नाराज दिसला मला, कारण मागच्या वर्षीपर्यंत ना त्याला छान मेडल मिळायचं आणि तीन चार सर्टिफिकेट्स मिळायचे, तर यावेळेस फक्त एक सर्टिफिकेट मिळालं. तर ठीक आहे, मी त्याला मग नंतर समजून सांगितलेलं. आणि इथे ना टीचर्स आणि त्यांच्या क्लासमधल्या मुलांचे लहानपणाचे आणि आत्ता जो करंट फोटो आहे असे फोटोज तिथे दाखवत होते. प्रोग्राम वगैरे सगळा संपला आणि सगळे पोरं बाहेर आलेत. आरव पण आला. आता निघायचं आहे, पण तो मला म्हणतोय की मम्मा मी स्कूलमध्ये थांबेल आहे. टीचर्सने सांगितलेलं आम्हाला की तुम्हाला जर मुलांना घेऊन जायचं असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता, अदरवाईज मुलं थांबू शकतात स्कूल संपेपर्यंत. आज तिथे ना रीडिंगचं काहीतरी प्रोग्राम करणार होते, बुक्स रीडिंगचं. तर आणि आरवला बुक्स रीडिंग तर खूप आवडतं, तर तो मला म्हणाला की मम्मा मी स्कूलमध्ये थांबते, आणि तो थांबला स्कूलमध्ये. आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. सकाळचे वाजले दहा आणि आम्हाला घरी सोडून प्रवीणना निघायचं आहे आपल्या ऑफिससाठी. तर ते आम्हाला घरी सोडून देतील आणि मग निघ. तर घरी आल्या आल्या ना मी चेंज करून घेतला आणि आश्वितला पण चेंज करून मी त्याला टी व्ही लावून दिला, काहीतरी खायला दिलं त्याला. आणि सर्वात आधी मी माझ्या झाडांच्या झाडांना पाणी देण्यासाठी आले, कारण सकाळचे दहा वाजले पण ना तिथे आमच्याकडे एवढी ऊन तापतंय ना आता, तर इथे तीन चारदा झाडांना पाणी द्यावंच लागतं, कारण ते माती एकदम वाळून जातं. म्हणून मग मी सारखं सारखं पाणी घालत असते. आणि आम्ही स्प्रिंकलर पण लावलेलं मागे, तर ते पूर्ण बागेमध्ये पाणी देतं, त्याने पण इथे पाणी जातं, पण तरी मी आपल्या हाताने सुद्धा दोन तीनदा पाणी देते. त्यामुळे हे झाडं बघा किती छान आलेली आता, मोठी झालेली. आणि हे पुदिनाचं झाड आहे, ते बघा किती सुंदर असं गुच्छासारखं आलेलं. तर आमच्या बागेमध्ये दोन तीन झाडांची नवीन एंट्री झालेली. एक म्हणजे रोजमेरीचं झाड, ते काल परवा आणलेलं प्रवीणने, आणि एक करीपत्ता जो आपण रेग्युलर यूज करतो, आणि हा करीपत्ताचं झाड ना एका फ्रेंड्सने आणून दिलेला आहे. गुलाबाची कलम प्रवीणच्या एका कलिगने आणून दिलेले आणि ते पण म्हणजे कधी लागेल नाही लागेल असं होतं, पण मी प्रयत्न केला, फर्स्ट अटेम्प्ट केला की लावून बघायचं, आणि त्याला पण छान असे पानं, छोटे छोटे पानं येतात आहे. आणि ते आपण बघू शकता इथे छोटेसं ढबू मिरची म्हणजे शिमला मिरची लागलेली, आणि पाच झाडं आहेत आणि पाचही झाडांना फुलं आलेले आहेत, आणि लहान लहान असे छोटे छोटेसे शिमला मिरची लागलेली. आणि बाकीचे सगळे झाडं ना खूप छान असे ग्रो होतात आहे, मोठी होतात आहे, भारी वाटत आहे मला.
बाहेरचं काम आटोपलं सगळं, झाडांना पाणी वगैरे देऊन सगळं झालं. मग म्हटलं आता घरातलं काम आटोपूया आणि नंतर मग जेवण बनवूया. नाश्ता वगैरे झाला होता माझा मगाशीच. सर्वात आधी ना मी हा डायनिंग टेबल क्लीन करून घेते, कारण खूप दिवस झाले मला असं नीट डायनिंग टेबल क्लीन करताच येत नाही आहे, त्याचा शीट वगैरे काढून क्लीन करून घेता येत नाही आहे. मग म्हटलं आज करून घेऊयात. मग मला व्हॅक्यूम वगैरे पण करायचं आहे तिथे. सो हा डायनिंग टेबल क्लीन करून झाला की मग व्हॅक्यूम करून घेते. त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते दुपारच्या, कारण अश्वित मी जसं सांगितलं की तो बारा एक वाजता झोपून जातो, तर आता सकाळचे अकरा वाजले आहेत, तर त्याला जेवण करायला एक तास लागतोच. तर हे सगळं काम आटोपलं की मग मी आपला स्वयंपाकाची तयारी करते आणि त्याला जेवण खाऊ घालते. मी मगाशी सांगितलेलं की आमच्या मागच्या यार्डमध्ये आणि समोरच्या बागेमध्ये आम्ही स्प्रिंकलर लावलेला पाण्याचा. तर हे स्प्रिंकलर ना सकाळी, दुपारी आणि सायंकाळी अशा तीन वेळेवर आम्ही सेट केलेलं आणि वीस ते पंचवीस मिनटाचा हा टायमिंग लावलेला आम्ही की वीस पंचवीस मिनटं ते पाणी सुरू राहील आहे आणि सगळ्या गवतावर पाणी जाईल आहे. मागच्या वर्षी मी पाईप लावून आपल्या हाताने बागेमध्ये पाणी घालायचे, पण यावर्षी ना ऊन खूप तापतंय आणि मी बाहेर निघाले ना की अश्वित पण बाहेर निघतो, म्हणून मग आम्ही काय केलं ना स्प्रिंकलर्स लावले आणि हे पण बरंच आहे, सगळ्या गवतावर पाणी जातच. यामुळे ना आमचा वेळ खूप वाचतो ॲक्च्युली, कारण एकदा वेळ टायमिंग सेट करून ठेवलं की ते आपोआप त्या टाईमवर पाणी सुरू होतं आणि समोर आणि मागे दोन्ही दोन्ही भागाच्या बागेवर छान पाणी जातं. चला तर मग आजच्या गप्पा गोष्टी मी इथेच थांबवते आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि तोपर्यंत आपली आणि आपल्या आप्तेष्टांची काळजी घ्या. Good night.